आपली जन्मभूमी महाराष्ट्राबद्दल लहान थोरांना खूप मोठा आदर आणि अभिमान आहे. म्हणूनच महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी अतिवंदनीय, अति प्राणप्रिय ही मराठी आमुची.
महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
हे गोडवे गाताना प्रत्येक मराठी माणसांचा आज ऊर भरून येतोय, कारण तब्बल चौसष्ट वर्षांनंतर मराठी भाषेला न्याय मिळालाय. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय केंद्रानं घेतल्यामुळे सर्वच क्षेत्रातून या निर्णयाचं स्वागत होत आहे. मराठी भाषेची गौरवशाली परंपरा जपण्यासाठी तसंच तिचं संवर्धन करण्यासाठी हा खूप क्रांतिकारी निर्णय आहे. यामुळे आता मराठमोळी भाषा आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचेल. सांस्कृतिक तसंच शैक्षणिक प्रभाव वाढवण्यासाठी या निर्णयाचा खूप मोठा फायदा होणार आहे.
दत्ता थोरे, Solapur. केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा जो दर्जा दिला त्याबद्दल मराठी माणूस म्हणून, Maharashtra चा माणूस म्हणून मी केंद्र सरकारचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि अभिनंदनही करतो. केंद्र सरकारने मराठी भाषेला सन्मान दिलेला आहे, त्या भाषेच्या पंक्तीत बसवलेला आहे, ही आपल्यासाठी अत्यंत गौरवाची बाब आहे. मराठी ही प्राचीन भाषा आहे, तिचा दीड ते दोन हजार वर्षाचा इतिहास आहे. महारट्टी, महरट्टी आणि त्याच्या अपभ्रंशातून मराठी आणि त्याच्या अपभ्रंशातून मराठी असा हा भाषेचा उगम आहे. आपल्या सोलापुरातले साहित्यिक असतील, निर्मल कुमार फडकुले असतील, श्रीराम पुजारी असतील अथवा अलीकडच्या काळातील अनेक लिहिते हात असतील, या सगळ्यांच्या मागणीला केंद्र सरकारने जो प्रतिसाद दिला त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक मराठी माणूस म्हणून आणि मराठी भाषिक म्हणून आभारी आहोत.
मराठी भाषेला अभिजात दर्जा देऊन केंद्र सरकारनं एक खूप मोठा निर्णय घेतलेला आहे, त्याबद्दल केंद्र शासनाचं मी अभिनंदन करतो. ज्ञानोबारायांनी सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये म्हटलेलं आहे, हे मराठीची हे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. या न्यायानं मराठी भाषा ही समृद्ध भाषा आहे. मराठी भाषा ही दिशा देणारी भाषा आहे. मराठी भाषा ही खूप महत्त्वपूर्ण असल्यामुळे तिचा निर्णय घेतला गेला, याबद्दल शासनाचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे.
शैक्षणिक आणि संशोधन क्षेत्रात रोजगाराच्या संधी निर्माण होण्याची शक्यता आहे. भारताचा प्राचीन सांस्कृतिक वारसा जपण्याचं महत्त्वाचं काम भाषा करते. गेल्या चौसष्ट वर्षांपासून Maharashtra ची ही मागणी अखेर मान्य झाली आहे.
मी ॲडव्होकेट जयंत जगन्नाथ कुलकर्णी. काल रात्री जेव्हा बातमी आली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा बहाल करण्यात आला आहे, एक आमचं स्वप्न पूर्ण झालं, एक आमची धडपड पूर्ण झाली. गेली अकरा वर्ष Maharashtra साहित्य परिषदेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आलो आहे. आम्ही मुंबईच्या आझाद मैदानावर दिवसभर लाक्षणिक उपोषणाला बसून सत्याग्रह केला होता की मराठी भाषेला लवकरात लवकर अभिजात भाषेचा दर्जा मिळावा आणि त्याला आज यश आल्यामुळे आम्ही सगळे खुश आहोत. त्यामुळं मी मन माननीय पंतप्रधानांचे आणि त्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सर्व मंत्र्याचे मनपूर्वक आभार मानतो. आमची मागणी पूर्ण केली त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
मी शिवाजी सुरवसे, संपादक yes news Marathi. साहित्य विश्वाला आणि तमाम मराठी माणसांना अत्यंत महत्वाकांक्षी असा वाटणारा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय. याचा निश्चित Maharashtra सरकारला आणि Maharashtra तल्या तमाम मराठी बांधवांना अभिमान वाटावा असाच निर्णय आहे. त्यामुळे देशभरातील विविध विद्यापीठांमध्ये आता मराठी भाषा तसेच या मराठी भाषेचं संशोधन होईल. त्यामुळं पुन्हा एकदा मी पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच Maharashtra तील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या सर्व सरकारचं मी मनापासून अभिनंदन करतो.
भारतातील साडेचारशे विद्यापीठांमध्ये आता मराठी भाषा शिकण्याची सुविधा मिळेल.
सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला या शाळेतून नंदिनी विक्रांत पिसे इयत्ता नववी भास्कराचार्य या वर्गात शिकत आहे. आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल मला खूप अभिमान आहे. आम्ही शाळेत मराठी भाषा बोलतो, मराठी भाषा शिकतो, याचाही मला खूप अभिमान आहे.
नववी आर्यभट या वर्गात आहे. माझे नाव वेदांगी विनायक चिलवेरी. आम्ही घरात तेलुगू भाषा बोलतो, तरीही आम्ही शाळेत मराठी भाषा बोलतो आणि आम्हाला मराठी भाषेचा खूप नाळ आहे.
प्राचीन ग्रंथ अनुवादित करण्याला तसंच मराठी भाषा संवर्धन करण्यासाठी काम करणाऱ्या व्यक्तीला, संस्थांना केंद्र सरकारकडून भरीव निधी देखील मिळण्याची आशा आहे.
सौ गीता सादुल, पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय येथे प्राचार्य म्हणून कार्य करत आहे. घरी आम्ही तेलुगू बोलतो, परंतु आमची नाळ या मराठी मातीशी जोडलेली आहे आणि म्हणून आम्ही शाळेत मराठी शिक्षण घेत असताना आम्हाला याचा खूप अभिमान वाटतो. आज मराठी भाषेला या नवरात्रीच्या उत्सवामध्ये अभिजात दर्जा मिळालेली आहे, हे खरंच खूप आनंदाचा क्षण आहे आणि शिवाय संशोधन क्षेत्रामध्ये देखील मुलांना याचा फायदा होईल. त्यामुळे Maharashtra सरकारचे खूप आभारी आहोत आम्ही की या मरा मराठी भाषेला अभिजात भाषे भाषेचा दर्जा मिळालेला आहे.
मी मलिक पठाण सर. माझी मातृभाषा ही उर्दू आहे, तरी देखील मी या Maharashtra च्या मातीशी एकरूप होऊन मराठी भाषेवर आणि मी मराठीतून दहावीपर्यंतचं अध्यापन करतो, पाचवी ते दहावीपर्यंतचं. आणि मला या महारा केंद्र शासन आणि Maharashtra शासनाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन मराठी भाषेच्या गौरवात एक मानाचा तुरा रोवला आहे.
वर्षा चंद्रकांत सपळे, सहशिक्षिका, सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला, Solapur. आपल्या Maharashtra मध्ये मराठी भाषा ही आई समान आहे. आईचा दर्जा मराठी भाषेला दिलेला आहे. कित्येक वर्ष झालं खूप मराठी साहित्यिक असतील, थोर साहित्यिक असतील, हे सगळेजण म्हणून प्रयत्न करत होते की मराठी भाषा या भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे. मला वाटतं त्यांच्या प्रयत्नांना आत्ता कुठं यश आलेलं आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्यामुळं मी केंद्र शासन आणि Maharashtra शासनाची खूप खूप आभारी आहे.
कविवर्य वि वा शिरवाडकर तथा कुसुमाग्रज यांचा सत्तावीस फेब्रुवारी हा वाढदिवस दरवर्षी मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. त्या दिवशीच फक्त मराठीचे गोडवे गायले जायचे. आता मात्र राज्यातील महायुतीचं सरकार आणि केंद्रातील मोदी सरकार यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यामुळे लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
धर्मपंथ जात एक जाणतो Marathi, एवढ्या जगात माय मानतो Marathi, बोलतो Marathi, ऐकतो Marathi, जाणतो Marathi, मानतो Marathi, आमुच्या मना मनात दंगते Marathi, आमुच्या रगारगात रंगते Marathi.
हे मराठी भाषेचे अभिमान गीत प्रत्येकालाच नवी स्फूर्ती देणारं ठरणार आहे हे नक्की.
मी पुरुषोत्तम वग्गा. अश्विनी वैष्णव या केंद्रीय गृहमंत्र्याच्या पुढाकाराने किंवा केंद्र सरकारच्या वतीने जे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला त्याबद्दल मी केंद्र सरकारचे धन्यवाद मानतो आणि मराठी भाषिकांना शुभेच्छा देतो.
रामचंद्र दुस्सा. मराठी भाषेवर प्रेम करणारे आम्ही तेलुगू भाषिक. मी तेलुगू भाषिक जरी असलो तरी माझं मराठीवर नितांत प्रेम आहे. अभिजात दर्जा मिळाल्याबद्दल मी आपल्या मराठी बांधवांचे, आपल्या सगळ्यांचे मी अभिनंदन आणि शुभेच्छा देतो.
मी अहमद शेख. आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी भाषेला केंद्र सरकारनं अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे आणि उशिरा का होईना पण हा दर्जा मराठी भाषेला मिळाला आहे. दीड हजार ते दोन हजार वर्ष जुनी भाषा असली पाहिजे असा एक नियम आहे आणि त्या निकषात मराठी भाषा ही बसत होती आणि या सगळ्यांचे पुरावे केंद्र शासनाला मराठी भाषा प्रेमींनी दिलेले होते, राज्य सरकारने त्यासाठी प्रयत्न केलेले होते आणि शेवटी मराठी भाषेला हा दर्जा देण्यात आलेला आहे.
जय जय Maharashtra माझा, गर्जा Maharashtra माझा, जय जय Maharashtra माझा, गर्जा Maharashtra माझा.